मी उमेदवार आहे अजित पवार, उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे. ही माझी तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती.
नरेंद्र मोदींना मात्र चौऱ्याहत्तर वय झाले, त्यांना रिटायर होण्याचं दादा तुमच्या धमक आहे का म्हणण्याची? तुम्ही रोखठोक बोलता ना, स्पष्ट बोलता ना, नरेंद्र मोदींना चौऱ्याहत्तर वय झाले, रिटायर व्हायला सांगा ना, बघू तुमच्यात हिंमत आहे का?
ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे अजित पवार, उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे. ही माझी तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती. तसं जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं, ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे. तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि बारामतीचा नमस्कार एक एक हा
उमेदवार जाहीर करा वहिनी साहेबांना, वहिनी साहेबांना जाहीर करा यांच्या समोर, सगळ्या समोर करा.
तर त्याच्यामध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचंय, ज्याला म्हणतात बारामती, तर मला एवढंच सांगायचंय की या कामाचं स्पीड असंच राहण्याच्या करता तुम्हाला उद्याच्या काळामध्ये मी जी विनंती करतोय ती विनंतीला आपण सहकार्य करावं अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे.
राज्याचे अर्धे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी बारामतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही भावनिक आवाहन तिथल्या मतदारांना केलं. त्यांनी मतदारांना सांगितलं की मी सांगेल त्या उमेदवाराचं तुम्ही काम करायचं, आता कोणीतरी येईल आणि भावनिक बोलेल वगैरे असं काहीतरी सांगितलं, शेवटची निवडणूक असं काहीतरी त्या कार्यकर्त्यांना मतदारांना ते बोलले. खरं तर अजितदादांना माझा सवाल आहे, दादा तुम्ही ज्या पवार साहेबांना रिटायर व्हा म्हणता वारंवार, त्यांचं ऐकायचं नाही म्हणता, दादा इतकं कृतज्ञपणा योग्य नाही. आपण रोहितदादांना बालिश म्हणता, बच्चा म्हणता आणि इकडे पवार साहेबांना ज्येष्ठ आहेत म्हणून निवृत्त म्हणता, दुसऱ्या बाजूला स्वतः पासष्ट वर्षाचे ज्येष्ठ नागरिक असताना नरेंद्र मोदींना मात्र चौऱ्याहत्तर वय झाले, त्यांना रिटायर होण्याचं दादा तुमच्या धमक आहे का म्हणण्याची? तुम्ही रोखठोक बोलता ना, स्पष्ट बोलता ना, नरेंद्र मोदींना चौऱ्याहत्तर वय झाले, रिटायर व्हायला सांगा ना, बघू तुमच्यात हिंमत आहे का? दुसरी गोष्ट राहिली बारामती लोकसभा मतदारसंघाची, तिथे आदरणीय सुप्रियाताई सुळे ह्या सात वेळा संसदरत्न झाल्यात, दोन वेळा महासंसदरत्न झालेले आहेत. देशामध्ये सुप्रियाताईंचं नाव राष्ट्रीय पातळीवर एक आदर्श संसदपटू, संसदरत्न म्हणून नाव घेतलं जातं. बारामती लोकसभा मतदारसंघाचं नाव लोकसभेच्या पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर ताईंनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मतदारसंघात जनसंपर्क ताईंच्या इतका कोणाचा नाही. तुम्ही ज्या भारतीय जनता पार्टीबरोबर आत्ता सध्या गेलेल्या आहात त्या भारतीय जनता पार्टीतला एक तरी खासदार संसदरत्न दाखवा किंवा तुमचे प्रदेशाध्यक्ष असलेले सुनील तटकरे सुद्धा त्या ठिकाणी संसदरत्न होऊ शकलेले नाही. त्यामुळे सुप्रियाताईंनी जे काम मतदारसंघात उभं केलेलं आहे, व्यक्तिगत जनसंपर्क ठेवलेला आहे, हे सगळं पाहता, त्यांची कामगिरी पाहता, त्यांचे विचार पाहता लोक त्यांच्याच बरोबर राहतील. तुम्ही कितीही भावनिक आवाहन करा, लोक साहेबांबरोबर आहेत, एवढंच मला नम्रपणाने सांगायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.